नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. दिवाळीचा सर्वात आवडता दिवस म्हणजे भाऊबीज. भाऊ बहिणीच्या नितळ प्रेमाचं प्रतीक. एरवी नवऱ्याचे, लेकरांचे, आईबापाचे गुण गाणारी मी भाऊबीज जवळ आली की नकळतपणे भावासाठी ओव्या गाते. त्यातून माहेरची ओढ आणि भावाबद्दलचं प्रेम दिसून येतं. भाऊबीजेसाठी भाऊ किंवा भाचा मला न्यायला यावा म्हणून मनात घालमेल सुरू असते. अशा आशयाची ovi आपण आजच्या भागात ऐकूया. दिवाळी सणाला न आया बायांचे आले भाऊ, आया बायांचे आले भाऊ, न वाट गोविंदाची पाहू, गोविंदाची पाहून वाट बंधवाची पाहू. दिवाळी सणाला न आया बायाचे आले पोर, आया बायाचे आले पोर, न वाट पाहिली याय भर. दिवाळीचा सण न माझ्या मातेला मोठी चिंता, माझ्या मातेला मोठी चिंता, न बंधू पाठवेने नंता. दिवाळी सणाला न घरात ग घर काम, बंधू सारखा ग सखान सोयऱ्याला घेतो राम राम. दिवाळी सणाला न माझ्या मातेनं केला सामा, माझ्या मातेनं केला सामान, आपल्या बहिणी कर जमा. दिवाळी सणाले न न्यायाले व भाऊ येती, गोविंदा ग आला नाही न तुझी वाट पाहू किती. दिवाळी दसरा न कातीचा हा महिना लांब, भाऊराया पाठीचा रे कधी येशील मला सांग. कांडन कांडीतेन अनारशाच व पीठ, भाऊ बीजेला रे बंधून मोडू नको माझी वाट. सांगते रे बंधू रायन बारा सणाला येऊ नको, आली वर्षाची दिवाळी न वाट पाया लावू नको.
आला दिवाळीचा सण न माझ्या कामाचा पसारा, बंधुजीला ओवाळायन सण नाही ग दुसरा. आला दिवाळीचा सण न दिवाळी ग सून सून, नाही बंधुले बहिणीन ओवाळील बाई कोण.